दहशतवादी सैफुल्लाचा काल पाकिस्तानमध्ये खात्मा करण्यात आलेला आहे. एका अज्ञात इस्माने त्याला ठार केलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा तोच सैफुल्ला आहे जो 1 जून 2006 मध्ये नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर जो हल्ला झाला होता, जो अपयशी हल्ला होता, त्याचा हा संपूर्ण सूत्रधार होता, मास्टर माइंड होता. या संपूर्ण घटनेला आज 19 वर्ष झाले आहे. या घटनेनंतर सैफुल्लाचा खात्मा म्हणजे एका प्रकारे जे संघ मुख्यालय परिसरातील लोक आहेत त्यांना एक आनंद व्यक्त केला, एक समाधान व्यक्त केलेलं आहे. रवी भाऊ, खरं तर जो दहशतवादी हल्ला झाला होता त्या घटनेचा थरार अजूनही स्मरणात असतो आपल्या. अनेकदा आपण तसं बोलून सुद्धा दाखवलं. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी आणि आज जेव्हा सैफुल्लाला ठार मारण्यात आलाय, काय प्रतिक्रिया आपली?
प्रतिक्रिया म्हणजे अशीच की आम्हाला भारतीय म्हणून का असेना पण आम्ही गुन्ह्या गोविंदाने जसं एकत्र राहतो आणि त्या आतंकवाद्याचा जो खात्मा झाला त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, सगळ्या भारतीयांना त्याचा अभिमान आहे. गोष्ट होती अशी की ते 2006ला पहाटे 3:55 जे थरार घडलं त्या तीन आतंकवाद्यांचा जो खात्मा झाला आणि प्रशासकीय
दहशतवादी सैफुल्लाचा काल पाकिस्तानमध्ये खात्मा करण्यात आलेला आहे. एका अज्ञात इस्माने त्याला ठार केलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा तोच सैफुल्ला आहे जो 1 जून 2006 मध्ये नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर जो हल्ला झाला होता, जो अपयशी हल्ला होता, त्याचा हा संपूर्ण सूत्रधार होता, मास्टर माइंड होता. या संपूर्ण घटनेला आज 19 वर्ष झाले आहे. या घटनेनंतर सैफुल्लाचा खात्मा म्हणजे एका प्रकारे नागपुरातील जे संघ मुख्यालयाच्या आजूबाजूच्या परिसरातील लोक आहेत त्यांना एक आनंद व्यक्त केला, एक समाधान व्यक्त केलेलं आहे. रवी भाऊ आपल्यासोबत आहेत. रवी भाऊ, खरं तर जो दहशतवादी हल्ला झाला होता त्या घटनेचा थरार अजूनही स्मरणात असतो आपल्या. अनेकदा आपण तसं बोलून सुद्धा दाखवलं. नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी आणि आज जेव्हा सैफुल्लाला ठार मारण्यात आलाय, काय प्रतिक्रिया आपली?
प्रतिक्रिया म्हणजे अशीच की आम्हाला भारतीय म्हणून का असेना पण आम्ही गुन्ह्या गोविंदाने जसं एकत्र राहतो आणि त्या आतंकवाद्याचा जो खात्मा झाला त्याबद्दल आम्हाला अभिमान आहे, सगळ्या भारतीयांना त्याचा अभिमान आहे. गोष्ट होती अशी की ते 2006ला पहाटे 3:55 जे थरार घडलं त्या तीन आतंकवाद्यांचा जो खात्मा झाला आणि प्रशासकीय शासनाने जो त्या अतिरेकाचा खात्मा जो केला ते एक कार्यदक्षतेवर एक नाव होतं अरविंद सराफ म्हणून, त्या साहेबांचं मला अभिमानच करावा लागेल, कारण की 3 आतंकवाद्यांना त्यांनी यमदासांनी जेव्हा पाठवलं तर तिथे एवढ्या पद्धतीची गर्दी आणि त्या क्षेत्रातल्या नागरिकांचा एवढा टाहो आणि ते सगळे धावून आल्यानंतर त्याचा म्हणजे इतका मान सन्मान झाला की म्हणजे आता माझ्याकडे शब्द नाही आहे. पण मला एवढी खात्री आहे की आम्ही सगळे भारतीय त्या सैफुल्लाचा काल जो म्हणजे न्यूज पेपरला आणि चॅनलला सगळीकडे बघितलं तर आम्हाला मान सन्मान आहे, सगळ्या भारतीयांना त्याची खुशी आहे की तो ढेर झाला, पण तो मास्टर माइंड होता.
पण त्यावेळेस नेमकं काय घडलं होतं? तुम्ही तो थरार पाहिला होता, अगदी जाऊन आपल्या घराच्या समोरच घडलं होतं.
हो, ते 3:55 ती गोष्ट आहे. तर 4:16 पर्यंत म्हणजे 20-22 मिनिटात जे काही थरार घडलं, एक पांढऱ्या रंगाची अँबॅसेडर कार होती आणि त्याच्यात तो खूप शस्त्र साठा होता आणि त्यातल्या त्याच्यात बदाम आणि काजू या अशा म्हणजे त्याचा त्या पॉकेट आणि ते 3 आतंकवाद्यांनी जशा गोळीबार केला तर त्या पद्धतीने त्यांचा जेव्हा खात्मा झाला तर तिथे हे सगळं थरार दृश्य आम्हाला बघायला मिळालं. मोठमोठ्या आवाजाने लोक इकडे तिकडे पळू लागले आणि पहाटे दुधा आणण्याची ती केंद्रातून दूध आणण्याची वेळ होती, पण उठल्याबरोबर पाहिल्याबरोबर हा थरार म्हणजे भीतीदायक होता.
जयंता भाऊ आपल्यासोबत आहे. जयंताजी, काय नेमकं घडलं होतं आणि तुम्ही ते घडल्यानंतर काही वेळातच तिथे पोहोचले होते आणि आता जी न्यूज येत आहे की जो मास्टर माइंड आहे त्याचा खात्मा झालेला आहे, काय सगळ्या भावना आणि काय या परिसरातले नागरिक म्हणून आपली प्रतिक्रिया?
काय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती आतंकवाद्यांचा आणि पाकिस्तानाचा रोष असणं हे स्वाभाविक आहे. त्यातनं जो हल्ला करण्यात आला होता, भ्याड हल्ला, पहिल्यांदा तर जे सुरक्षा दल आहे त्यांनी तो हल्ला फिरवून लावला आणि त्यांना त्या ठिकाणी अटक केली होती. त्यांचा एक तर आम्हाला अभिमान आहे. दुसरा असा की आज ज्या कोणी व्यक्तींनी त्या अतिरेक्याचा खात्मा केला असेल त्याच्याकरता आम्ही सगळेजण त्याच्यासाठी आम्हाला आनंद झालेला आहे आणि त्याचं तर जेवढा आभार मानावं लागेल तेवढा आभार मानणं आम्ही मानायला तयार आहे.
तर उशिरा का होईना नाही झालेला.
उशिरा का होईना न्याय झाला.
खरं तर सातत्याने टार्गेटवर असतात दहशतवाद्यांना संघ मुख्यालय. आत्ताही मोठी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. सातत्याने यापूर्वी सुद्धा अनेक घटना समोर आल्या, म्हणजे त्या हल्ल्यानंतर पण काही घटना समोर घडलेल्या
ही घटना घडल्या पण प्रशासन सज्ज असतं आणि असं काही तणावाचं वातावरण नाही. सर्व स्वयंसेवक, सर्व कार्यकर्ते, महिला, पुरुष सर्व व्यवस्थित नित्यनियमित आपले कामं करतात. अशी काही तणावाची परिस्थिती नाही. 19 वर्षानंतर का होईना पण न्याय मिळाला आणि ज्यांनी कोणीही त्याची हत्या केली त्याला धन्यवाद. असे देशाचे देशद्रोही मरत राहिले पाहिजे.
आहेत. सगळ्यात महत्वाचं, 19 वर्षापूर्वी सुद्धा नागपूरच्या शूर पोलिसांनी तो अपयशी केला होता. सगळा ते त्यांची भूमिका खूप महत्वाची ठरली होती आणि आता परत एकदा त्याचा खात्मा झाला. या दोन्ही घटना एकूण म्हणजे शहर देशाच्या अंतर्गत असो किंवा देशाच्या बाहेर शत्रूचा खात्मा होतोय.
शत्रूचा खात्मा झालाच पाहिजे. देशद्रोही कोणी असो, कोणत्याही समाजाचा असो, या देशाच्या विरोधात जाईन त्याला इथे संपवलंच पाहिजे आणि त्या भूमिकेत आपण राहिलं पाहिजे सर्व भारतीयांनी.
काय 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 प्रतिक्रिया दिला आता 19 वर्षानंतर हा न्याय मिळाला?
नाही, आमचं पोलीस प्रशासन मात्र सज्ज आहे तेव्हा ही म्हणजे सज्ज होतं नाही, आता ही त्याच घडीला नागरिक म्हणा, पोलीस म्हणा सज्ज आहे. आम्ही तर त्यांचा धन्यवादच करू.
तर सैफुल्लाचा खात्मा झालेला आहे. खरं तर 19 वर्षानंतर या घटनेचा जो मास्टरमाइंड आहे त्याला एका अज्ञात इस्माने उडवलेला आहे, खात्मा केलेला आहे. पण त्यानंतर इथले स्थानिक नागरिक आहेत त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या पहाटेला हा हल्ला झाला होता तो हल्ला सुद्धा परतावून लावला होता, ते नागपूर पोलिसांनी दाखवलेला आहे. शूरतेमुळे, त्यांच्या शौर्यामुळे परतावून लावता आला आणि परत एकदा 19 वर्षांनी मास्टरमाइंडचा सुद्धा हा खात्मा झालेला आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुते, अमर काणे, Nagpur.